ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एक खूप वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या लेखनातला एक विचार, अंतरंगातील देवता.
हो, नमस्कार. म्हणजे आपल्या आत बसलेली एक शक्ती.
बरोबर, त्यावरच आपण आज जरा सखोल चर्चा करूया.
नक्कीच. म्हणजे ही संकल्पना नेमकी काय आहे, तिचं स्वरूप कसं आहे, ती काम कशी करते, हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, कारण सुरुवातच खूप अनपेक्षित आहे. म्हणजे ही देवता सक्ती करत नाही म्हणे.
मागणी नाही करत, भीती नाही दाखवत.
हेच तर. एरवी आपण देव म्हटलं की काहीतरी अपेक्षा, नियम किंवा भीती मनात येतेच.
बरोबर. पण इथे तसं नाहीये. उलट ही स्वतःला समर्पित करते असं म्हटले.
म्हणजे?
म्हणजे जणू काही ती सर्व प्राणी, वस्तू सगळ्यात स्वतःला लपवून ठेवते, विलीन होते.
अच्छा. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ती कोणाला दोषही देत नाही.
नाही. गुणदोषांचं मोजमाप नाही, शाप नाही, निंदा नाही, काही नाही.
पूर्णपणे स्वीकार, निष्पक्षपाती.
अगदी नॉन जजमेंटल म्हणतात ना तसं. ती फक्त आहे, कार्यरत आहे, कोण बरोबर कोण चूक याच्या पलीकडे.
मग प्रश्न येतो की जर ती अशी आहे तर तिचं कार्य कसं चालतं? म्हणजे सक्ती नाही, दोष नाही.
बरोबर. उतार्यात काय म्हटलं बघा, ती निर्बंधरहित पूर्णत्व आणण्यासाठी झटते.
निर्बंधरहित पूर्णत्व म्हणजे बंधनं नसलेली परिपूर्णता.
हो, जी बाहेरून लादलेली नाही, आतून येते, स्वाभाविक.
आणि अजून एक आहे, कानुघडणी न करता सुधारणा.
हो, म्हणजे शिक्षा देऊन नाही, धाक दाखवून नाही.
मग कशी?
एका सौम्य प्रेरणेतून. ती फक्त प्रोत्साहन देते, पण उतावीळ होत नाही.
म्हणजे प्रत्येकाची क्षमता बघून त्याचा वेग सांभाळून.
अगदी. प्रत्येकाची ग्रहणशक्ती वेगळी, त्याचा वेळ वेगळा, हे ती जणू काही जाणते आणि त्याप्रमाणे त्याला समृद्ध करते. जबरदस्ती नाही.
यात खूप संयम दिसतोय.
हो, आणि एक प्रकारची आंतरिक बुद्धिमत्ता पण.
पुढे तिला माऊली असंही म्हटलंय. हा शब्द खूप काही सांगतो नाही का?
हो ना, माऊली म्हटलं की वात्सल्य, प्रेम, काळजी हे सगळं आलं. ती तिच्या प्रेमरूपी फळांनी पोषण करते असं म्हटलंय, सांभाळ करते, रक्षण करते.
अरे वा, म्हणजे सल्ला आणि सांत्वन पण.
हो, म्हणजे ही केवळ एक अमूर्त शक्ती नाहीये, तर एक अत्यंत प्रेमळ, आधार देणारी अशी उपस्थिती आहे आपल्या आत.
याने एक भावनिक जोड मिळते त्या शक्तीशी. ती केवळ सुधारत नाही तर काळजी घेते.
बरोबर. आणि तिची क्षमता तर अफाट वर्णन केली आहे. ती सर्व काही जाणते म्हणे, सर्व काही सहन करते. आणि सर्व काही सहन करते यात तिची असीम करुणा दिसते, सहनशीलता.
आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे ती सर्वांच्या चुका माफ करते.
हो, आणि एवढंच नाही तर सर्वांबद्दल आशा बाळगते.
म्हणजे कितीही चुका झाल्या तरी?
तरीही ती आशा सोडत नाही, सतत संधी देत राहते आणि सगळ्यांना प्रत्येक गोष्टीसाठी तयार करते.
हे सगळं ऐकून खरंच थक्क व्हायला होतं.
खरंय, म्हणजे कोणतीही अट नाहीये तिच्या कामात, मर्यादा नाही.
तर मग आपण आज जी चर्चा केली त्यानुसार श्रीमाताजींनी वर्णन केलेली ही अंतरंगातील देवता म्हणजे कशी आहे ती?
थोडक्यात सांगायचं तर एक अतिशय प्रेमळ, क्षमाशील शक्ती, जी सतत कार्यरत असते पण सक्ती करत नाही, निष्पक्षपाती आहे आणि प्रत्येकाला आतून मदत करते त्याच्या क्षमतेनुसार विकसित व्हायला.
म्हणजे ती बाहेरून येणारी नाही तर आपल्या आतच आहे.
अगदी, तिचा उगम आपल्या आतच आहे आणि ती शांतपणे, संयमाने आपलं काम करते. तिचं अस्तित्व जाणवलं तर कदाचित आपल्याला बाहेरच्या आधाराची गरज कमी वाटेल.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय की अशी निष्पक्षपाती, सतत स्वीकारणारी, मदत करणारी शक्ती जर आपल्या प्रत्येकाच्या आत आहे, ही जाणीव जरी आपल्याला झाली तर आपल्या जगण्यावर त्याचा काय परिणाम होईल?
बरोबर. आपल्या स्वतःकडे बघण्याच्या दृष्टीत, आपल्या वागण्यात,
इतरांशी असलेल्या संबंधांमध्ये.
हो, काय बदल होऊ शकेल हा विचार करायला नक्कीच जागा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.